तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील यावल शहरातून 2 दिवसांपूर्वी रहस्यमयरित्या बेपत्ता झालेल्या 6 वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह शेजारच्याच घरात सापडल्याने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. या अमानुष व हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होताना दिसत आहे. अब्दुल हन्नान मजीद खान, वय 6 वर्ष, राहणार बाबुजीपुरा, यावल असे मृतक बालकाचे नाव आहे. आपल्या आईवडिलांचा एकुलता एक असलेल्या अब्दुल हन्नाचे काही महिन्यांपूर्वी त्याच्या आईने वडिलांना आपली किडनी दान करून जीवनदान दिल्याची हृदयस्पर्शी बाब उघडकीस आली आहे. या कुटुंबावर आता दुर्दैवाचा डोंगर कोसळला आहे. मुलगा हरविल्यानंतर घरच्यांनी व नागरिकांनी शोध मोहीम सुरू केली होती. मात्र शनिवारी सकाळी शेजाऱ्याच्या बिस्मिल्लाह खलिफा यांच्या घरातून मुलाचा मृतदेह सापडला. या धक्कादायक प्रकारानंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी जमा झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर घर सील केले व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी संशयित आरोपीवर विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला कठोर शिक्षा देण्याची मागणी परिसरातून होत आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.